मित्रांनो, sadhya navin trend chalu aahe तो mhanje phulanchya daginyancha. aata lagnachya vividh karyanmadhe जसं halad, mehendi yamadhe phulanchya daginyancha vapar pahayala milto. अशा सुंदर व आकर्षक फुलांच्या दागिन्यांचे प्रकार आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण फुलांचे सुंदर दागिने पाहूयात. फुलांचा हेअर बुके. लग्नांमध्ये फुलांचा गजरा किंवा फुलांची वेणी अशी हेअरस्टाईल पाहायला मिळते, पण तुम्हाला केसांमध्ये फुलांचा बुकेच कॅरी करता आला तर आहे ना युनिक. मोठे मोठे गुलाब, लिलीची फुलं अशा सुंदर फुलांनी तुमच्या हेअरस्टाईलला मस्त लुक येईल. अभिनेत्री अनुष्काने देखील तिच्या डेस्टिनेशन वेडिंगमध्ये पांढऱ्या आणि फिक्कट गुलाबी रंगांची छान हेअरस्टाईल केली होती. फुलांचे पैंजण. फुलांचे पैंजण असा विचारही तुम्ही केलात का? पण हे फारच मनमोहक दिसतात. जर तुम्हाला चांदीचे किंवा इमिटेशन पैंजण घालण्याची इच्छा नसल्यास तुमच्यासाठी फुलांच्या पैंजणचा ऑप्शन बेस्ट आहे. फुलांचे हलके आणि सुंदर पैंजण तुम्ही करून घेऊ शकता. फुलांचा मुकुट. प्रत्येक मुलीसाठी लग्न हे स्वप्नवत असतं. प्रत्येक मुलगी ही आईबापांसाठी परी किंवा राजकन्या असते. त्यामुळे या परीसाठी असा सुंदर फुलांचा मुकुट तर गरजेचाच आहे. बॉलिवूड अभिनेत्री बिपाशा बासूने देखील तिच्या मेहंदीला असाच छान आणि सुंदर फुलांचा मुकुट घातला होता. सध्या फोटोशूट आणि लग्नसराईत देखील याचं खूप आकर्षण आहे. लेहंगा सजावट. मेहंदी किंवा संगीत सेरेमनीसाठी तुम्हाला अगदी भरजरी लेहंगा घालायचा नसेल, पण नववधू म्हणूनही उठून दिसायचं असेल तर फ्लोरल सजावट तुमच्यासाठी बेस्ट आहे. फुलांचे कलिरा. पंजाबी लग्नांमध्ये कलिरा घालण्याची पद्धत असते, पण आजकाल इतर लग्नातही कलिरे हौस म्हणून घातले जातात. आता तुमची हौस पूर्ण करण्यासाठी अगदीच टिपिकल कलिरे नाही मिळाले तरी नो टेन्शन, फुलांचा कलिरा ऑप्शनला आहेतच. तुम्ही हव्या त्या रंगाचे आणि हव्या तेवढ्या लांबीचे कलिरा बनवून घेऊ शकता आणि मेहंदी सेरेमनीला टिपिकल दागिन्यांऐवजी असा कलिरा घालू शकता, जे तुमच्या लुकला एकदम परफेक्ट बनवेल. फुलांचा दुपट्टा. आता आपल्याकडेही बऱ्याच लग्नात हा फुलांचा शेला किंवा दुपट्ट्यांचा ट्रेंड दिसू लागला आहे. फुलांचा शेला, दुपट्टा किंवा फुलांची चादर ही तुमच्या आउटफिटला अजूनही खुलवेल. नाजूक फुलं तुमच्या लुकसाठी कधीही बेस्टच. तुमच्या फंक्शनला आलेल्या पाहुण्यांचे लक्ष त्यामुळे तुमच्याकडे नक्कीच वेधलं जाईल यात शंकाच नाही. फुलांची हेअरस्टाईल.
मेहंदी, हळद किंवा वेडिंग फोटोशूटसाठी ही एक हटके हेअरस्टाईल आयडिया आहे. मग नेहमीच्या टिपिकल ज्वेलरीला कंटाळला असाल तर ही हटके फुलांची स्टाईल नक्की ट्राय करा. अशी हेअरस्टाईल केलीत तर तुमचा हा लुक कोणीही विसरू शकणार नाही, एवढं मात्र नक्की. मित्रांनो, मग तुम्हीही हा हटके फुलांचा दागिन्यांचा ट्रेंड नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच व्हिडिओमधील दाखविलेल्या फुलांच्या दागिन्यांपैकी तुम्हाला कोणता दागिना आवडला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.